पुण्यामध्ये आंदोलन होताना दिसतात. पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होतात. पुण्यामध्ये पुणे स्टेशन असेल, बिबवेवाडी असेल, प्रत्येक छोट्या मोठ्या भागामधून याचा निषेध व्यक्त केला जातोय.
आंबेडकरवादी, आंबेडकरी विचाराचा तरुण जेव्हा रस्त्यावर संविधानिक मार्गाने आंदोलन करतो तेव्हा त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडूनच केला जातो.
अगदी 100% राग बाहेर आलाच पाहिजे, कारण नेहमी भीम सैनिक लढताना, भीम सैनिक वरती येताना लोकांना बघवत नाही.
आपण लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे चाललोय.
असं कसं घटनेच्या विरोधात काही नाही? बाबासाहेब काय म्हणले होते का की सगळी सत्ता एकाच हातात केंद्रित करा आणि हुकुमशाह व्हा.
आपण बघितलं की परभणीमध्ये जी काही दंगल पेटली होती त्या दंगलीवरती पुण्यामध्ये आंदोलन होताना दिसतात. पुण्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होतात. पुण्यामध्ये पुणे स्टेशन असेल, बिबवेवाडी असेल, प्रत्येक छोट्या मोठ्या भागामधून याचा निषेध व्यक्त केला जातोय. वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी बिबवेवाडी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन व्यक्त करताना दिसतंय. काय सांगाल, काय तुमच्या मागण्या आहेत आणि हे आंदोलन कधीपर्यंत चालणार?
आमच्या या मागण्या आहेत की ज्या पद्धतीने परभणी पोलिसांनी दंगल झाल्याच्या नंतर जे गुन्हेगार होते, ज्यांनी खऱ्या अर्थाने दगडफेक केली होती, त्यांच्यावर कारवाई केली असती तर वेगळी गोष्ट होती. परंतु महिला असतील, निर्दोष असतील, त्यांच्या घरात घुसून ज्यांनी कॉम्बिंग ऑपरेशनाच्या नावावरती आमच्या महिलांवर, निर्दोष असलेल्या तरुणांवर जे अत्याचार केलेला आहे, जो अन्याय केलेला आहे, ज्याच्या आदेशाने हे केलेलं आहे, त्यांना आणि तिथल्या पोलीस प्रशासनाला ही ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आंबेडकरी समाजामध्ये जो काही उद्रेक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झाला आहे तो जर का खऱ्या अर्थाने शांत करायचा असेल तर ह्या महाराष्ट्र प्रशासनाने जे मुख्यमंत्री आज झालेले आहेत देवेंद्र फडणवीस यांनी ताबडतोब यांच्यावर कारवाई करावी. आणि
बाळासाहेब आंबेडकर परभणीमध्ये गेले होते, काय सांगाल की त्यांनी जे काही सोमनाथ सूर्यवंशी त्यांचा जो रिपोर्ट आहे, पोस्टमॉर्टम रिपोर्ट, त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की पोलिसांच्या मारहाणीमुळेच हा मृत्यू झालेला आहे. काय सांगाल?
पोस्टमॉर्टममध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे, अनेक ठिकाणी गंभीर स्वरूपाची मारहाण झाली आहे आणि त्या मारहाणीच्या प्रकरणी सदर शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांचं निधन झालं आहे. इथली मनुवादी व्यवस्था, इथलं पोलीस प्रशासन, इथलं सरकार इतकं भिलेलं आहे आणि इतकं कमजोर झालेलं आहे की सोमनाथ सूर्यवंशीचा मृतदेह सुद्धा परभणी नेण्यासाठी त्यांनी अडवला होता. पण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या सगळ्या गोष्टीला वाचा फोडून हा खरा प्रकार जनतेसमोर, महाराष्ट्रापुढे आणि देशापुढे आणला आहे.
अशातच जे काही गृहमंत्री आहेत अमित शहा, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करताना दिसत, काय सांगाल?
खरं तर तुम्ही बघितलं, इथली जी मनुवादी व्यवस्था आहे त्यांना पहिल्यापासून बाबासाहेब फुले आणि शाहू यांच्या नावाची ॲलर्जी आहे. ही ॲलर्जी आपल्याला अनेक वर्षापासून दिसतीये आणि ह्या आंबेडकरवाद इथल्या भारतीय जनतेला तारू शकतो, इथल्या मानवी व्यवस्थेला मजबूत करू शकतो, इथल्या मूलभूत अधिकारांना मजबूत करू शकतो. म्हणून त्यांनी इनडायरेक्टली बाबासाहेब आणि डायरेक्टली बाबासाहेब यांना काउंटर करण्याला गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे.
काही दिवसापूर्वी राहुल गांधींनी देखील बाबासाहेबांचा अपमान केला होता, काय सांगाल?
ठीक आहे, आपण बघितलं परभणीमध्ये जे काही दंगल चालू आहे, परभणीमध्ये जे दंगल झाली, डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांनी पण सांगितलं की एक महिला आहे, जी महिलेला छोटं बाळ आहे, त्या महिलेला घरात घुसून देखील मारलं होतं. काय सांगाल, तुम्ही पेशंट वकील आहात, कायदेशीर बाजू काय असेल?
सगळ्यात आधी या सगळ्या प्रशासनाचा, त्यांच्या कार्यपद्धतीचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जाहीर धिक्कार करतो. श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर वेळोवेळी त्या प्रकरणावर लक्ष देऊन आहेत. त्यांनी आता त्यांच्या त्यांच्या प्रतिक्रिया वेळोवेळी दिलेल्या आहेत आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्याला देखील ते मार्गदर्शन करीत आहेत. जे कॉम्बिंग ऑपरेशन झालं, बाळासाहेबांनी आठवण करून दिली जरांगे पाटलांच्या आंदोलनाची, त्यांनी एवढं घरदार घरावर हल्ले केले तरी त्यावेळेस कॉम्बिंग ऑपरेशन झालं नाही. पण ज्यावेळेस आंबेडकरवादी, आंबेडकरी विचाराचा तरुण जेव्हा रस्त्यावर संविधानिक मार्गाने आंदोलन करतो तेव्हा त्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न हा प्रशासनाकडूनच केला जातो आणि कॉम्बिंग ऑपरेशन सारखं गंभीर कारवाई या ठिकाणी केले जाते. गरोदर महिलेला सुद्धा त्यांनी सोडलेलं नाही. पोरांच्या तरुणांच्या गाड्या फोडण्यात आलेल्या, सोमनाथ भाऊची हत्या करण्यात आलेली. एवढं गंभीर परिणाम, एवढं गंभीर कार्य हे प्रशासन करत आहे, त्या प्रशासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. परंतु या ठिकाणी जनतेला देखील मी आवाहन करतो की आपण जागरूक राहण्याची फार गरज आहे. आपण जे सरकार स्वतःच म्हणतं की आम्ही संविधान बदलणार, त्या सरकारला सत्तेवर नेऊन बसवल्यानंतर काय दुसरं बघायला भेटणार आहे आपल्याला? आणि त्यांच्या प्रतिस्पर्धी जे असतात त्यांनी नेहमी वंचितला भाजपची बी टीम असाच अपप्रचार केला. परंतु या ठिकाणी आपल्या माध्यमातून मी जनतेला देखील सांगू इच्छितो की बाबा भाजपची खरी बी टीम असेल तर ती महाविकास आघाडीची आहे. कारण तुम्ही जर बघितलं त्यांच्या मैत्रीपूर्ण लढती किती झाल्या, त्यांनाच खरं तर सत्तेत यायचं नव्हतं आणि आपल्याला देखील त्यांनी मिसगाईड केलं. तर परंतु जनतेने इथून पुढे तरी कमीत कमी लक्षात ठेवावं की खरे आंबेडकरवादी कोण आहेत, खरे आंबेडकर, शाहू फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने काम करणारे नेता कोण आहे, पक्ष कोणता आहे. कारण की सांगतो, रस्त्यावरची लढाई तर आपण कायमच लढत आलो, पण जोपर्यंत आपली माणसं संसदेत म्हणा किंवा विधान भवनात या विचारांची प्रामाणिक लोक जाणार नाहीत तोपर्यंत हा बदल घडणं आपल्यासाठी खूप अवघड आहे. तर जनतेला इथून पुढे तरी मी सतर्क राहण्याचा इशारा करतो. नाही तर बाळासाहेब तर म्हणलेच आहेत की बाबा आता सगळीकडे बदलायला म्हणजे जे उत्पत्ती झाली ती ऱ्हासाला आता सुरुवात झालेली आहे, परंतु सगळ्यांनी सावध राहावं आणि ज्या नागरिकांनी मतदानाचं जे प्रक्रिया आहे, निवडणुका ज्या आहेत ते हातात घ्याव्या आणि चांगल्या लोकांना साथ द्यावी, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना साथ द्यावी, वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावी, एवढं आवाहन करतो.
परभणीच्या घटनेच्या नंतर काही लोकांचे मी स्टेटस बघितले, त्या स्टेटस बघितल्याच्या नंतर असं जाणवतंय या इलेक्शनच्या काळामध्ये डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांना याच लोकांनी धोका दिला होता. इलेक्शनच्या काळामध्ये दुसऱ्याचे पैसे वाटण्याचं काम केलं होतं. तेच लोक परभणीचा जे काही दंगल झाली, दंगलीच्या नंतर बाळासाहेब आंबेडकरांचे स्टेटस ठेवत होते. बाळासाहेबांना धोका देणाऱ्या गद्दारांना काय सांगाल?
बघा, बाळासाहेबांना धोका देणारे गद्दार तर हे दुकान आहेत.
राजकारण हे व्यवसाय केलेला आहे, प्रत्येक जण स्वतःची सत्ता स्वतःची खुर्ची सांभाळण्यात मशगूल आहे. त्यासाठी तर सांगतो बघा, हे जनतेला मतदाराला बोलवण्यासाठी काय पण सांगतात, परंतु जनतेने बोललं नाही पाहिजे. आणि त्या गद्दारांना एवढंच सांगू इच्छितो,
ते गद्दार आपल्यातलेच होते.
हो, मी म्हणणारे आंबेडकरवादी, मी म्हणणारे आंबेडकरी विचाराच्या संघटना माझ्या समोर देखील बऱ्याच जणांनी या मनुवादी शासनाचं सत्तेत आणण्यासाठी पैसे वाटण्याचं काम असेल किंवा इतर मदत केली असेल, केलेली आहे. माझ्या समोर सुद्धा अशा बऱ्याच घटना घडलेल्या आहेत. परंतु माझं जनतेला आव्हान आहे हेच आहे की बाबा तुम्ही प्रामाणिकपणे काम करणारे लोक ओळखा, त्यांच्या मागे उभं राहा. कारण की रस्त्यावर लढाई लढून लढून आपण किती दिवस लढणार आहे आणि किती दिवस लढायची, ही आपल्याला एक संधी असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार एवढा कष्टातून घेतलेला आहे. आता वन नेशन वन इलेक्शन पण येणार आहे. बघा आपले मिळालेले अधिकार हळूहळू कसे घेऊन चाललेले आहेत सगळे. ओबीसी आरक्षण गेलं, मराठा आरक्षण अजून भांडतायत, त्यांना बी काय नाही. एससीचं आता ABCD आणली, ABCD आणून त्याला परत क्रिमिनल पण आणलं. या सगळ्या परिस्थितीत आपलं हळूहळू जे जे कष्टाने मिळवलं बाबासाहेबांनी म्हणा किंवा या थोर महापुरुषांनी म्हणा, जे कष्टाने मिळवलेलं आहे ते आपण आपल्या म्हणजे का नालायकपणामुळे म्हणा, आपण आपलं निष्क्रियतेमुळे घालवायला लागलेलो आहे. आता जर आपण नाही सावरलो, नाही जागे झालो, आज सोमनाथ भाऊ सारखा प्रत्येक प्रत्येक घरामध्ये युवक आहे, आज त्याची आई काय म्हणत असेल, तो वकिली शिकत होता मुलगा या, आणि त्यांनी बरोबर बघा जो शिकलाय क्वालिफाईड आहे त्यालाच हाणून मारलाय. कारण की त्यांना कदाचित भीती वाटली असेल की आपण जी काय प्रक्रिया इथं जे काय करतोय, या काय त्याला जसं हाणतोय कस्टडीमध्ये, तो हा बाहेर गेल्यावर गप्प बसणार नाही, हा बाहेर गेल्यावर कारवाई करणार, हा बाहेर गेल्यावर तोंड उघडणार, मग ह्याला बाहेर जाऊच द्यायचं नाही. या भीतीपोटी त्याची हत्या करण्यात आलेली आहे. हे मी या ठिकाणी आपल्या विषय आपल्या समोर नमूद करू इच्छितो.
असं पण बोललं जातं की त्यांचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये महत्वाची रेकॉर्डिंग होती, त्यामुळे तो मोबाईल आता सापडत नाही. काय सांगा?
साहजिकच आहे ना, तेच सांगतो मला, कस्टडीमध्ये त्यांनी जे काही अमानुष छळ केलेला आहे सगळ्या पोरांचा, तो सगळ्या पोरांचा छळ हा बाहेर गेल्यावर बाहेर काढणार या भीतीपोटी या ठिकाणी त्याची हत्या झालेली आहे. त्याचा मोबाईलही सापडत नाही. बघा सगळी वरपासून खालपर्यंत प्रशासन खरं तर हे प्रशासन यंत्रणा आणि शासन ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, परंतु शासनाने एवढा ताबा ठेवलेला आहे या प्रशासनावर, आणि प्रशासनामध्ये सुद्धा शासकीय लोक अशी चमचेगिरी करतात. आता आपल्या ताजं महास ते रश्मी शुक्लांचा विषय बघा, इलेक्शन पर्यंत त्यांना काढलं, इलेक्शन नंतर परत जॉईनिंग केलं. तसं ह्या गोष्टी आहेत त्या आपल्याला वरपासून खालपर्यंत पोखरलेलं आहे या देशाला, या साम्राज्यवादी म्हणा, मनुवादी म्हणा, या घटकांनी. तर जनतेने ज्या ठिकाणी आपल्याकडे फक्त एकमेव उत्तर देण्याचं साधन आहे ते म्हणजे निवडणूक आहे, ते म्हणजे आपल्या निवडणुका आहेत. तर त्या दिवशी तुम्ही राव कमीत कमी गोरगरिबांनी, वंचितांनी तरी सजगपणे मतदान करावं, वंचित बहुजन आघाडीला साथ द्यावं, एवढी तळतळीची मागणी या आंदोलनापासून करतो. आणि भविष्यात असं नाही घडलं पाहिजे, तर नागरिकांनी जागरूक राहा. अशा आंदोलनं रस्तोरस्ती होतात. या तुमच्या निमित्ताने मी नागरिकांना देखील प्रामाणिकपणे आवाहन करतो की हे आपल्यासाठी आहे.
हे एका पक्षाचं नसून हे लोकांसाठी आहे. लोकांमध्ये जनजागृती व्हावी. परिस्थिती किती गंभीर घडतात. बदलापूरच्या शाळेचं एन्काउंटरच करून टाकलं त्याचा लगेच 0 मिनिटात. म्हणजे कसे किती उदाहरणं द्यायची इथं बोलायला लागलो तर आपल्याला दिवस कमी पडेल, परंतु लोक जनता लगेच विसरून जाते थोड्या काळाने. तर असं कोणी विसरू नका, हे आपल्यासाठी असतं. आपण जागरूक राहा आपल्या हक्कासाठी. आपण जागरूक असणं, जो जागरूक असतो, न्यायाचं तत्व आहे, जो जागरूक आहे त्यालाच न्याय मिळेल, जो जागरूक नाही त्याला न्याय मिळणार नाही. सर्वांनी जागरूक राहा. हे आंदोलन आपल्यासाठी आहे. अशी आंदोलनं तुमच्या इथं जवळपास कुठं घडली, लावली गेली तर कृपया जास्तीत जास्त संख्येने त्यामध्ये सहभागी व्हा. एवढे.
आपल्याकडे महिला पण आहेत. ताई, काय सांगाल, आता 1 जानेवारी येतोय आणि 1 जानेवारीला ह्या सगळ्या गोष्टींचा राग आंबेडकरी चळवळीच्या मनामध्ये, तो राग कुठेतरी बाहेर येईल का?
अगदी 100% राग बाहेर यायलाच पाहिजे, कारण नेहमी भीम सैनिक लढताना, भीम सैनिक वरती येताना लोकांना बघवत नाही. आज जर विधानसभेमध्ये जशा प्रकारे बोलतात की आंबेडकर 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 आहे, आंबेडकरच ताणणार आहे. ज्या विधानसभेमध्ये उभं राहून अमित शहा असे वक्तव्य करते, ती विधानसभाच आंबेडकरांनी बनवलेली आहे, याचं त्यांना कळलं पाहिजे. आज आंबेडकरांचं महत्व काय आहे आणि जी ही भीम सैनिक उभा आहे आमच्या कष्टासाठी की बाबा आम्हाला न्याय मिळायला पाहिजे. आणि ज्या दिवशी, ज्या शौर्य दिना दिवशी नक्कीच पूर्ण भीम सैनिकाचा आग्रह, क्रोध बाहेर निघणार आहे, कारण खरंच आहे की आम्हाला न्यायासाठी आजही संघर्ष करावा लागत आहे. आणि भीम सैनिकाच्या ते इलिगल डिटेन्शन मध्ये जसं सोमवंशी सूर्यवंशी यांचं निधन झालं, हे अगदी इतकं मारहाण झालेली, आधी सांगितलं की अटॅक आला, पण त्यांना अटॅक नसून पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये असं जाहीर केलं की बाबा त्यांना खूप मारहाण केली आणि त्या मारहाणीच्या ह्याच्यामध्ये त्यांचं निधन झालं, म्हणजे इलिगल प्रिव्हेन्शन डिटेन्शन झालेलं आहे त्याचं. आणि आम्हाला याच्यासाठी न्याय पाहिजे. दरवेळेस असे हत्या, जातीवाद, कर्मकांड हे चालूच आहे, हे कधी कुठे थांबणार आहे? ह्यासाठी आजही आम्हाला संघर्ष करावाच लागणार आहे का? आम्हाला लढाई करावीच लागणार आहे का? आणि ज्या वेळेस आमचे काही दिवस असतात भीमा कोरेगाव, त्यावेळेस हेच लोक नको ते राजकारणी कर्मकांड करून आमच्याच लोकांना मारण्याचं षडयंत्र रचतात आणि अशा प्रकारे वक्तव्य करून आमच्यामध्ये तेढ निर्माण करणारे हे लोक आम्हाला हे मिटवायचे आहेत, हे हकलायचे आहेत. आज विधानसभेमध्ये, आज राजकारणामध्ये ज्या पद्धतीने आम्ही येण्याचा पुढे पुरावा करतोय हे त्यांना बघवत नाहीये. आंबेडकरी समाज त्यांना फक्त मतासाठी पाहिजे आहे, बाकी त्यांना आंबेडकरी समाज हा संसदेत बसलेला नको आहे. आमचे साहेब जे आदरणीय श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर जे गोरगरिबासाठी लढत आहेत, झटत आहे, हे त्यांना बघवत नाहीये. म्हणून ईव्हीएमच्या माध्यमातून फक्त त्यांची राजकारणी सत्ता कशी उभारी लागल ह्याकडे ते लक्ष देतात आहे. आम्ही ईव्हीएम ला सुद्धा विरोध करतोय की आम्ही जे आमचं मतदान आहे, आमच्या गोरगरिबाचं मतदान आहे, हे योग्य रीतीने योग्य व्यक्तीला जावं, जेणेकरून आमचा आवाज त्या संसदेमध्ये कोणीतरी न्यावं, ह्या प्रयत्नामध्ये आम्ही आहोत. जोपर्यंत आमचा श्वास आहे, रक्ताचा थेंब आहे, तोपर्यंत आम्ही लढत राहणार आहे. अजून किती पिढ्या खर्च होतील हे आम्हाला माहिती नाही, पण न्याय एकदा मिळणार आहे हे नक्की.
आपण बघितलं की तुम्ही अशा भरपूर इलेक्शन बघितले असतील, हे जे काही इलेक्शनचे रिझल्ट आता आले त्या इलेक्शनच्या रिझल्टवरती आणि महाराष्ट्रामध्ये जे वातावरण चाललंय त्यावरती तुम्हाला काय वाटतं?
आता हे जे रिझल्ट आले ते फक्त EVM मुळे आलेले आहेत. आणि झालं कसं, म्हणजे EVMचा प्रकार लपवण्यासाठी त्यांनी मग लाडकी बहीण ही जी योजना काढली, वास्तविक पाहता कुठल्याही लाडक्या बहिणीने त्यांनी मतदान केलेलं नाही, फक्त त्याच्या नावाखाली EVM लपवता येत होतं म्हणून त्यांनी ती स्कीम काढली आणि त्या स्कीम खाली EVMच्या प्रकार लपवले गेले आणि त्याच्यामुळं ते निवडून आलेले आहेत. आणि निवडून आले ते निवडून एक त्याचा उद्देशच एवढा होता की एकमत झालं एकदा की बाकीचं सगळं बदलता येतं, घटना बदलता येते, त्यांना जे कायदे बदलायचे ते बदलता येतात, अत्याचार करता येतात, पोलीस म्हणजे सगळे यंत्रणा त्यांना राबवता येते ना. राजकारण आता एकदा हातात आलं की त्या सत्तेच्या नावाखाली काही कुठलेही अत्याचार खपवून घेतले जातात. तसे त्यांना ते खपवण्याचा एक यंत्र त्यांनी ते तयार केलं. त्यांनी जे यंत्रणा तयार केली, आता वन नेशन वन इलेक्शन पूर्णपणे घटनेच्या विरोधात आहे. आता ते काय म्हणतात की नाही, घटनेच्या विरोधात त्याच्यात काहीच नाही. असं कसं घटनेच्या विरोधात काही नाही? बाबासाहेब काय म्हणले होते का की सगळी सत्ता एकाच हातात केंद्रित करा आणि हुकुमशाह व्हा. ह्यांना फक्त हुकुमशाही चालवायची, ह्यांना दुसरा पक्ष नकोय, ह्यांना दुसरे जनतेची काही म्हणजे जनता आहे, जनतेचे काही प्रश्न आहेत, कधी प्रश्नावर
वन नेशन आणि वन इलेक्शन झाल्याच्या नंतर लोकशाही संपते असं काय होतं?
होईल ना, कारण सत्ता जर एकाच माणसाच्या हातात आल्यानंतर तो कशी राबवू शकेल ना. आता हिटलरनं जशी सत्ता राबवली समजा, तसं मोदी राबवणार नाही असं कुठं लिहिलंय का? आज मला सांगा, तो कुठलाही निर्णय त्याच्या विरोधात लाख तुम्ही प्रयत्न करा, हे बदला हे बदला, तरी तो बदलत नाही. त्याचे आहे, त्यानं एकदा निर्णय घेतला की घेतलाच, तो निर्णय तो कधीच बदलत नाही. मग आता इतके म्हणजे त्याला पूर्ण बहुमत नसताना जर तो इतके गोंधळ घालतो तर
म्हणजे लोकशाहीकडून आपण हुकुमशाहीकडे चाललो तुम्हाला नक्कीच आपण बघितलं की लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे आपण चाललोय असं देखील काही लोकांचं म्हणणं आहे.
हुकुमशाहीकडे चाललो.
ज्यांनी या देशाचं राजकारण बघितलंय, ज्यांनी या देशाचं अनेक वर्षापासून राजकारण बघितलंय, त्यांना असं वाटतं की वन नेशन आणि वन इलेक्शन जर आलं तर कुठेतरी आपण लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे चाललोय. या सगळ्या गोष्टींवरती तुमचं काय मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही बघताय झिरो रिपोर्ट. धन्यवाद.